तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. प्रपोज करायचंय बरं का एकमेकांना तुम्ही दोघांनी. हा गेम होते, गेम रेडी. गाणी लाव. तीन तीन चान्स आहे दोघांना. मागे उभे राहा थोडी. रोशनी, मागे सर. हा, बस बस बस. हॅलो, रेडी तुम्ही दोघं? तीन तीन चान्स आहे. बरं चला, पाच पाच चान्स आहे तुमच्या दोघांना. हार उलट झालं.
हात सरळ धरा. हार में आपकी जीत है.
रेडी. पहिले दाजी, दाजी, हलायचं नाही कोणीच. 1, 2, 3, go start. वा वा. हा रोशनी. अरे अरे, नाही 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 रोशनी, नाही नाही नाही. द्या इकडे द्या. Second chance Roshni, second chance. शेवटचा चान्स. एकदा एकदा, परत एकदा शेवट. झुकेगा नाही दाजी. पुष्पा फेका. रेडी रोशनी, शेवटचा चान्स आहे. दादागिरी नाही करायची. झुकेगा नाही दाजी, हलू नका. नाही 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 नाही. इथं दाजींची जीत झाली. आता तुम्ही दोघांनी नाही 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 नाही, चिटिंग नाही, चिटिंग नाही. आता तुम्ही ना एकमेकांना प्रपोज करायचे दोघांनी.
होऊन जाऊ दे ना गाणं एक.
Hello hello. रोशनी, दाजी तुला प्रपोज करते आणि तू शेर शेर करते. हा? फुल चांगलं घ्या दाजी. तुमचं एवढं, तुम्हाला आम्ही एवढं सुंदर फुल दिले. गुच्छ दे, गुच्छ दे. अरे गुच्छ दे दाजींना. हा.
गुलाबाचं फुल दे दाजी, लावा फोन आहो. शेर तर म्हणू द्या. जिथे तू असेल तिथेच मी असेल. तूच माझ्या जीवनाची सुरुवात आणि तूच माझ्या जीवनाचा शेवट असेल. I love you forever.
जबरदस्त जोडी आली आहे.
पत्थर है वो, मुझे रोक टोक कहते हैं लोग, पर मोम सा है मेरा जानू. नश्तर है वो, यही दूर दूर गूंजे फितूर, पर बादशाह है मेरा जानू.
हो कड़वी है बोली, दिल है रंगोली, इसमें पत्थर क्यों लोग देखते, मुझको तो दिखता है इसमें कोई सनम, अंगारों का अंबर सा लगता है मेरा सामने. मेरी राहों में फूलों का रास्ता है मेरा सामने.
जावई, keep it up. आवरा पटपट. Time up, time up, time up, time up, time up, time up, time up. एक लास्ट फुल नाही. किती फुले लावले दाजींनी? 11. बापरे, किती फुले लावले दाजींनी? चार आहे, चार. प्रियांका, तू तर बोलली दाजी 10 फुल लावतील. आता डान्स करायचा आहे तुम्हाला, तुमची शिक्षा आहे, तुम्हाला डान्स करायचा आहे.
तेरी मेरी गल्लां होगी मशहूर, करना कभी तू मैनू नजरों से दूर. पीछे चलिए तेरे पीछे चलिए तेरे पीछे चलिए.
जानदा दिल ये तो जान दिया तू, तेरे बिना मैं ना रहूं, मेरे बिना तू. किथे चलिए
सर्वांनी टाळी वाजवा.
किथे चलिए, काटू कैसे रातां ओ सावरे.
खूप छान प्रियांका आणि जावई.
जाता सुन बावरे के रातां.
टाळ्या वाजवा. झोपले काय? जेवले ना पोटभर? आवरा पटापटा. पोटभर जेवू घातलंय मी सगळ्यांना. जेवले नसेल तर आपण परत जेवू, पण टाळ्या वाजवा. आजचे आपले मेन गेस्ट नवरी नवरदेव, लवकर चला स्टेज.
नाही ग, शेवट.
हॅलो.
टाळ्या वाजवायच्या, टाळ्या. टाळ्या वाजवायच्या, टाळ्या वाजवायच्या सगळ्यांनी.
मैंने सोचा न।
तेरी आंखों के मतवाले काजल को मेरा सलाम, जुल्फों के काले काले बादल को मेरा सलाम. हो तेरी आंखों के मतवाले काजल को मेरा सलाम, जुल्फों के काले काले बादल को मेरा सलाम. घायल कर दे मुझे यार तेरी पायल की झनकार, है सोनी सोनी तेरी सोनी हर अदा को सलाम. सलाम इश्क इश्क इश्क, सलाम इश्क, सलाम इश्क इश्क इश्क, सलाम इश्क.
ਅੱਜ ਲੱਗਦੀ ਆ ਮੈਂ ਤਾਂ ਮਿਸ ਇੰਡੀਆ, ਕਰ ਟਿਮ ਟਿਮ ਤਾਰੋਂ ਵਾਲੀ ਬਿੰਦੀਆਂ, ਮੈਨੂੰ ਨਾਨ ਸਟਾਪ ਤੱਕਦੇ ਨੇ ਸਾਰੇ ਓਵੇ ਮਾਹੀਆ। तेरे हाथ में है जो मेहंदी, बस नाम उसी का लेंदी, वो खोया कहाँ पे है ढूंढो जरा। रिंग सेरेमनी अज रखवा के, बैंड बाजा अज टाळ्या, के माही मेरा कित्थे रह गया। ਕੱਢ ਸ਼ਗਨਾਂ ਤੇ ਅੱਜ ਛਪਵਾ ਕੇ, ਬੈਂਡ ਬਾਜਾ ਅੱਜ ਪੱਗ ਚ ਬੁਲਾ ਕੇ, ਮਾਹੀ ਮੇਰਾ ਕਿੱਥੇ ਰਹਿ ਗਿਆ। ਰਿੰਗ ਸੈਰੇਮਨੀ ਅੱਜ ਰਖਵਾ ਕੇ। देखा तुमको जब से, बस देखा तुमको यारा, तुमसे कोई अच्छा है ना तुमसे कोई प्यारा, यूं नजरें ना फेरो तुम मेरे हो मेरे।
कह दिया, कह दिया, you are my Sonia.
खूपच छान साक्षी. शिवचे पप्पा या की, स्टेज नाही पडणार, नका घाबरू. पक्का आहे, पक्का आहे, आपणच दिली ऑर्डर.
जोरदार टाळ्या सागर आणि अर्चनासाठी. पुन्हा एकदा त्या डान्ससाठी तयार झालेले आहे.
अंशू इकडे, अंशू इकडे ना.
अगं, मम्मी पप्पाला नाच करायचा आहे बाई इकडे.
अंशू धर तुला. ए, अंशू धर ना.
करायचंय मम्मी पप्पाला.
चॉकलेट देणार आहे, चॉकलेट.
चल. तुम कितने दिन बाद मिले, बोलो इतने दिन क्या किया, क्या किया, क्या किया, क्या किया?
अरे दूल्हे वाला तालियां तो बजाना, come on! किसी डिस्को में जाए, किसी होटल में जाए, ओ किसी डिस्को में जाए, किसी होटल में जाए, कोई देख लेना हमें यहाँ कहीं घूमने आए। चलो इश्क लड़ाए, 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 चलो इश्क लड़ाए।
तुम तो धोखेबाज हो, वादा करके भूल जाते हो। तुम तो धोखेबाज हो,
तालियां, तालियां, come on!
रोज रोज तुम जो सनम ऐसा करोगे, रोज रोज तुम जो सनम ऐसा करोगे, हम जो रूठ जाएंगे तो हाथ मलोगे।
तुम बड़ी चालाक हो, मुस्कुरा के दिल जलाती हो। तुम भी बड़ी चालाक हो, मुस्कुरा के दिल जलाती हो। रोज रोज तुम जो सनम ऐसा करोगे, हम जो रूठ जाएंगे तो आहें भरोगे.
तुम तो धोखेबाज हो, वादा करके भूल जाते हो.
खूप छान, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे एकदा टाळ्या.
जोड़ी क्या बनाई भैया और भाभी को बधाई हो बधाई. वाह वाह राम जी, जोड़ी क्या बनाई, भैया और भाभी को बधाई हो बधाई. सब रस्मों से बड़ी है जग में दिल से दिल की सगाई. वाह वाह राम जी, जोड़ी क्या बनाई, भैया और भाभी को बधाई हो बधाई. वाह वाह राम जी,
टाळ्या वाजवायच्या आहे सगळ्यांनी.
जोड़ी क्या बनाई.
गाणं का बरं बंद झालं? गाणं एवढंच गाणं होतं, काय प्रॉब्लेम?
आई हो कहाँ से गोरी, आंखों में प्यार लेके, आई हो कहाँ से गोरी, आंखों में प्यार लेके, दिल्ली शहर का सारा मीना बाजार लेके, झुमका बरेली वाला कानों में ऐसा डाला, झुमके ने ले ली मेरी जान, हाय रे मैं तेरी कुर्बान. कजरा मोहब्बत वाला अखियों में ऐसा डाला, कजरे ने ले ली मेरी जान, हाय रे मैं तेरी कुर्बान.
संगीतचा पार्ट 1 तुम्ही सर्वांनीच बघितला. आता हा पार्ट 2 आहे. गुलाबी साडी नेसलेला ताई आहे ना, आमच्या नात्यातलाच आहे. तर त्यांनी लावणी डान्स खूप भारी केला ना. सर्वांनी विचारलं होतं ह्या कोण, तर ह्या सौरभच्या आत्या लागतात नात्याने आणि त्यांचं नाव ललिता विधाते आहे. माझी सर्वात लहानी बहीण त्यांच्यासोबत डान्स करते. तर जयाला आहे ना जास्त डान्स करता येत नाही, त्यांनी थोडंफार शिकवलं तिला.
फिरी फिरी नाच पोरी फिरी फिरी नाच, पावरीना तालवर फिरी फिरी नाच, फिरी फिरी नाच पोरी फिरी फिरी नाच, पावरीना तालवर फिरी फिरी नाच. पोरसये दुया गावानी तिनी नाचानी चालस भारी. पोरसये दुया गावानी तिनी नाचानी चालस भारी. तुला देखी देखी सनिये राणी आय मन मन नाचाल करी, आय मन मन नाचाल करी. फिरी फिरी नाच पोरी फिरी फिरी नाच, पावरी नातालवर फिरी फिरी नाच, फिरी फिरी नाच पोरी फिरी फिरी नाच, पावरी नातालवर फिरी फिरी नाच.
एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
ऐका ना, या माळीच्या पुढे तळ्यात, माळीच्या मागे मळ्यात. तुम्ही जे आता उभे आहे ते मळ्यात. मग तुमच्याकडे शेती कोण कोणाकडे सांगा पटकन मला. तुमच्याकडे आहे का? किती आहे तुमच्याकडे?
सगळे नाही, इकडे तळ आहे आणि इकडे मळा आहे बरं का? हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. इकडे तळ आहे, इकडे मळा आहे, लक्षात राहू द्या. रेडी? तळ्यात. अरे हा आलं लक्षात? ओके. तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात. सगळ्यांनी एक सारखं एक सोबत करायचंय, माग पुढे नाही करायचंय, कन्फ्युज नाही करायचंय, एक सोबत करायचंय, सोबत करायचंय. बरं ठीक आहे. नाही पण मग ए कोण तळ्यात आहे कोण मळ्यात आहे, मागे या सगळ्यांनी, सगळ्यांनी तळ्यात या, सगळ्यांनी तळ्यात या. रेडी? आता तुम्ही कुठे माहिती आहे? तळ्यात आहे. हा मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. कोणी मावशी तुम्ही काल
अजून नाही, अजून नाही. पाय मागे गेला, अजून गेला. अजून राहू दे, राहू दे. जरा रंगात येऊ दे.
तळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात.
ए, थांब थांब, या दोघी गेले.
चला द्या त्यांना बाजूला, त्यांना बाजूला.
चला.
चला परत या, मागे या, तळ्यात या, तळ्यात या सगळे.
इकडून जा, इकडून.
तळ्यात तुम्ही, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. मळ्यात, तळ्यात. अरुणाका, अरुणाका. तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात. तिघी पण खूप हुशार, तिघी एकदम
हे मळ्यातल्या बाया आहे ना, म्हणून खूप हुशार आहे.
मळ्यातलं वय हा.
म्हणून त्यांनी मळाच लावून धरलाय.
ओके, स्टेज एकदम भक्कम आहे तुमच्यासारखं, टेन्शन घेऊ नका. हॅलो. तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात. मोठी उडी घ्यायची, अगं मोठी उडी घ्यायची. तुम्ही छोटे छोटे उड्या घेते, मोठी उडी घ्यायची.
फास्ट म्हण ना ए.
नाही नाही, माळ राहू दे, माळ राहू दे.
मी लक्ष देतोय, तू फास्ट म्हण.
हा, ठीक आहे, चालेल. तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. चला आता दोघी. तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात.
आता विनर म्हणून शांत वहिनी.
हॅलो हॅलो, विनरला 501 रुपयाचे बक्षीस आहे. उबाळी ताईंना प्रियंका गुलाबाचं फुल देणार आहे, त्यांनी जिंकल्याबद्दल स्पर्धा. बक्षीस दिला, टाळ्या वाजवा ना ऑडियन्स.
अरे उरत होते धडधड लाली गालावर आली, आणि अंगात भरलंय वार, ही कीर्तीची बाधा झाली. आता धीर झालो या, मग बधीर झालो या, आणि तुझ्याच साठी बनून मजनू माग.
ताई, गुड नाईट. संगीतचा कार्यक्रम अतिशय भारी झालाय आपला. सगळ्यांनी मजा घ्या त्याची. आम्ही खूप मजा केली सगळ्यांनी, तुम्ही पण मजा करा.
आता सर्वांना गुड नाईट, बाय बाय.
माझ्या बहिणीने कपल डान्स खूप छान केलाय. आज आमच्या तेजूताईंनी स्टेज
कोणाला आवडला?
डायरेक्ट.
खूप छान, म्हणजे वाटत नव्हतं की इतकं छान डान्स करत म्हणून, पण केला तू.
ट्राय केला, पहिल्यांदा केला आमच्या लहान्या बहिणीने डान्स.
कॅमेरा बंद केला का परत?
कसा वाटला तुम्हाला आजचा कार्यक्रम संगीतचा? खूप छान झाला ना? आवडला तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि सर्वात जास्त तुम्हाला कोणाचा डान्स आवडला ते पण सांगा. आमच्या वेदीचा डान्स, पूजाचा डान्स कसा झाला सर्वांनी सांगा कमेंटमध्ये.
रोशनीला दाखवलं का बाई? रोशनी, रोशनी, फोकस ऑन रोशनी.
रोशनी आता रोज तुम्हाला दिसेल.
उद्या परवा.
एक लग्न होईपर्यंत रोशनी इथंच आहे. लग्न झाल्यानंतरच जाणार आहे.
मी पण आता 2 दिवस सुट्ट्या काढल्या, मी तुम्हाला दिसेल. खूप छान डान्स केलाय जावयांनी, पूजाचे खूप प्रॅक्टिस लागत नाही त्यांना पण.
पुष्पा बारीक आलाय.
पुष्पा एक नंबर पुष्पा.
चला आता उद्या कॅबरे डान्स.
उद्या कॅबरेट.
उद्या कॅबरे डान्स.
सगळ्यांनी कमेंट मध्ये सांगा अँकरिंग कशी वाटली ती.
आता जोडीदार
काय झालं?
आणि यांनी डान्स केलेला नाहीये.
डान्स केलेला नाही, पण दाजीने मला शब्द दिलाय.
मला नाचता येत नाही, त्यामुळे मी नाचलो नाही, पण मी गौरवच्या लग्नाला एक महिना आधी प्रॅक्टिस करून नाचणार आहे.
असं कसं एक भाऊ लय नाचतो, एक भाऊ काहीच नाचत नाही.
गौरवला मी सांगितलंय, हे युट्यूब वरती पण आहे.
युट्यूब वर पण आहे.
ए, गणेश थोडं ट्रेनिंग दे ना.
पण गौरवच्या एक महिना आधी रोज प्रॅक्टिस करेल लग्नाच्या आधी.
अरे आलं तर अजिबात उभंच राहून.
बाकी नका ना काही सांगू.
आमचा पण डान्स काय झाला सांगा, चुकला थोडासा पण
घाई गडबड.
टायमिंग नव्हता ना.
टायमिंग नव्हतं.
पूजा हॉस्पिटल मधून आली.
छान झाला, छान.
हा.
पण तरी पण तुम्हाला आवडलं की नाही कमेंट मध्ये नक्की सांगा.
चला सर्वांनी आता झोपून घ्या. सकाळी लवकर यायचंय लॉन्समध्ये, ज्वालामाता लॉन्समध्ये हळदीचा कार्यक्रम होणार आहे सकाळी. तर तोही व्हिडिओ तुम्हाला लवकरच येईल. पण आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू सर्वांना. बाय बाय, गुड नाईट, रात्री.